औरंगजेब मोगल साम्राज्यातील क्रूर सम्राट. शिवरायांनी स्थापन केलेले स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी दिल्लीहून पाच लाख सैनिक घेऊन महाराष्ट्रात आला. त्याने संभाजीराजांची क्रूर हत्या केली. आता औरंगजेबाला वाटले की आपणच या राकट देशाचे सम्राट झालो, पण स्वराज्यावर हुकमत गाजवण्याचे त्याचे स्वप्न दिवा स्वप्नच बनून राहिले. तब्बल सत्तावीस वर्षे औरंगजेबाला मराठी सैन्याने झुंजवले. आधी दहा वर्षे ताराराणी आणि नंतर संताजी घोरपडे, धनाजी जाधव या सरसेनापतींनी सतरा वर्षे औरंगजेबाला या धर्तीवर पाय रोवू दिला नाही. इतकेच काय, अखेर त्याचा आणि त्याच्या पाच लाख सैन्याचा शेवट देखील याच भूमीत झाला. अंत्यविधीसाठी त्याला मातृभूमीही लाभली नाही. इतकी क्रूर चेष्टा नियतीने त्याच्याशी केली. शिवरायांचे स्वराज्य ताब्यात घेण्याची मनीषा अपुरी राहिलेल्या औरंगजेबाचा आणि त्याच्या पाच लाख सैनिकांचा आत्मा अजूनही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भटकत असेल. औरंगजेबानंतरही अनेक दिल्लीश्वरांनी स्वराज्यावर राज्य करण्याचा प्रयत्न केला, पण कणखर राखड स्वराज्याभिमानी अनेक ताराराणी, संताजी, धनाजी त्यांना पुरून उरले. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान narendra modi यांनी नुकतेच पुणे येथे प्रचार सभेत शरद पवार यांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला. शरद पवार यांची राजकीय कारकीर्द तब्बल साठ वर्षांची राहिली. पवार यांनी या साठ वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणावर आपली पकड तर ठेवलीच, शिवाय देशाच्या राजकारणातही महत्वाची भूमिका बजावली. ऑपरेशन ब्ल्यू स्टार नंतर पेटलेला पंजाब शांत करण्यात शरद पवार यांची महत्वाची भूमिका आहे. युपीए सरकारमध्ये डाव्या पक्षांना सामील करून घेण्यात त्यांचा महत्वाचा वाटा. modi सरकारचा अपवाद वगळता शरद पवार यांनी केंद्रात सरकार कोणत्याही पक्षाचे असो, कोणती ना कोणती महत्वाची जबाबदारी बजावलीच आहे. पण देशाचे पंतप्रधान बनण्याचे पवार यांचे स्वप्न अजूनपर्यंत तरी अपुरेच राहिले. या अर्थाने modi यांची टिप्पणी चुकीची म्हणता येणार नाही. अठराशे अठरा साली मराठ्यांचा इंग्रजांविरुद्ध पराभव झाल्यापासून ते आजपर्यंत या मराठी मुलखाचे नेतृत्व करणाऱ्या अनेक नेत्यांनी दिल्लीपुढे किती वेळा मान झुकवले. पण स्वातंत्र्यानंतर पहिली जवळपास साठ वर्षे देशावर काँग्रेस सरकारने राज्य केले, त्यानंतर जनता दल आणि भाजपने राज्य केलं. पण या काळात महाराष्ट्रातील नेत्यांना आपला स्वाभिमान राखता आला नाहीये. दिल्लीच्या नेतृत्वापुढे अनेकदा झुकावे लागले, मग ते काँग्रेसचे नेते असोत वा भाजपचे. देशाचे नेतृत्व करण्याची क्षमता इथल्या नेत्यात असताना यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते नितीन गडकरी, पृथ्वीराज चव्हाण यांच्यापर्यंत अनेकांना डावललं गेलं. या एका गोष्टीसाठी महाराष्ट्रातील जनतेचा देखील आत्मा भटकतोय. आता राहिला प्रश्न पंतप्रधान narendra modi यांच्या भटकती आत्मा या कोटीचा. यावेळच्या निवडणुकीत भाजपला देशात चारशे जागा जिंकून पुन्हा एकदा सरकार स्थापन करायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्रात त्यांना काहीही करून किमान तीसच्या वर जागा जिंकायच्यात. या अर्थाने भाजपचा देखील आत्मा या स्वाभिमानी भूमीत भटकतो आहे. पण महाराष्ट्राला देशाचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाहीये, म्हणून भटकणारे आत्मे भाजपला हे यश मिळवून देणार का, हा खरा प्रश्न आहे.